नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four.
हल्लेखोरांना त्वरित अटक करा, अन्यथा आंदोलन-लहुजी शक्ती सेना अहिल्यानगर यांचा इशारा. आज दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी लहुजी शक्ती सेनेचे जिल्हा महासचिव किरण भाऊ उमाप यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की पारनेर तालुक्यामध्ये जावळा या गावी दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी जावळा गावातील मातंग समाजाच्या विधवा महिलेला गावातील ग्रामपंचायतीसमोर एकटीला गाठून काही कारण नसताना जवळा गावातील समाजकंटकांनी गौतम सोमनाथ खुपटे व साहिल गडकर यांनी सदर महिलेला संपूर्ण गावामध्ये ओढत नेत ग्रामपंचायत कार्यालयासमोर त्या महिलेच्या कानाखाली मारली व गावातील वेशीपर्यंत तिला ओढत नेत असता सदर महिलेचे सासरे हे मध्ये आले असता आनंदाभाऊ साळवे यांना त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही सर्व घटना सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद आहे. या आशयाचे निवेदन देऊन त्यांनी कुटुंबाला आधार दिला आहे. पुढे ते म्हणाले की दिवसेंदिवस दलितांवर अन्याय, अत्याचार घटनांमध्ये वाढ होत आहे. या हल्ल्याचा तीव्र निषेध करीत जवळा गावातीलच नाव गौतम सोमनाथ खुपटे व साहिल गडकर यांना तत्काळ अटक करण्यात यावी. हे दोन्हीही गावामध्ये दहशत माजवत फिरत आहेत. आठ दिवस उलटूनही अद्याप दोघांना अटक करण्यात पोलिसांना यश आले नाही. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे किरण भाऊ उमाप, आनंदा साळवे, अभिजित भाऊ सकट, आनंदा पठारे, कृष्णा दिलीप दोडके, प्रियंका पठारे, चैताली कृष्णा दोडकेजर, ओम साठे, अनिल साळवे, शुभम साठे हे कार्यकर्ते उपस्थित होते. पुढे किरण भाऊ उमाप म्हणाले, जर कारवाई झाली नाही तर दोन दिवसामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी सदर कुटुंबाला घेऊन तसेच लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी घेऊन जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी प्रशासनाला दिलेला आहे.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मी किरण भाऊ उमाप, सामाजिक कार्यकर्ता, लहुजी शक्ती सेना. गेल्या एक चार पाच दिवसापासून पारनेर तालुक्यामधील जवळे या गावी आमची एक मातंग समाजाची महिला श्रीमती लता अनिल साळवे यांच्यावरती एका नरधामाने या जवळा गावामध्ये काहीही कारण नसताना काही कारण नसताना या ग्रामपंचायत समोर त्यांनी या मातंग समाजाच्या महिलेवरती का जी काही विधवा आहे तिला कुणीही नाही पाहायला, त्या समोरच्या नराधमाने या सर्व गोष्टींचा विचार करून तिला एकटीला पाहून गावाच्या ग्रामपंचायतीच्या समोर तिच्यावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, तिला मारहाण केली. एवढंच नव्हे तर त्या ग्रामपंचायतपासून त्यांनी गावापर्यंत तिला ओढत नेली. त्यांचे जे सासरे आहेत ते वयस्कर आहेत, त्याही सासऱ्यामध्ये आल्यानंतर त्याही सासऱ्यांना त्यांनी मारहाण केली. अशा या जर मातंग समाजावरती अन्याय अत्याचार होत असेल तर तर ही जी लहुजी शक्ती सेना आहे हे काही शांत बसल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शुक्रवारी पारनेर पोलीस स्टेशनला निवेदन दिलं होतं, परंतु पारनेर पोलीस स्टेशनचे पी आय आणि जे काही तपासी अधिकारी आहेत यांनी या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. मग नंतर आम्ही संपूर्ण कुटुंब घेऊन या प पोलीस अधीक्षक कार्यालयावरती आलो आणि जे काय आता नवीन पोलीस अधीक्षक साहेब आलेले आहेत त्यांच्यावरती आमचा पूर्णपणे विश्वास आहे. त्यांनी या कुटुंबाला आणि लहुजी शक्ती सेनेला सांगून टाकलेलं आहे की ह्या जो काही समोरचा आरोपी आहे त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई होईल आणि जर कारवाई लवकरात लवकर झाली नाही तर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या जिल्हा अधिकाऱ्यासमोर आणि या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर दोन दिवसात आम्ही एक धरणेधर आंदोलन करणार आहेत आणि जोपर्यंत या आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही हे तुम्हाला सांगतो आणि थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी.
अहमदनगर एस पी ऑफिसला आलतो लहुजी सेनेसोबत निवेदन द्यायला की दोन जून दोन हजार पंचवीस रोजी जवळा या गावामध्ये लता अनिल साळवे यांना मारणा मारहाण करण्यात आली. तर तिथं कुणी काही दखल गावामध्ये पण घेतली नाही आणि आम्ही पारनेर तालुक्याच्या चौकीला गेलो, तिथं पण कुणी दखल घेतली नाही. तर आम्ही त्याच्यानंतर किरण भाऊ यांना संपर्क केला, ते घरी आले, त्यांनी आमचं सांत्वन केलं, आमच्यासोबत आले, पारनेरला निवेदन दिलं. त्याच्यानंतर आता आम्ही इथं एस पी ऑफिसला आलो, इथं निवेदन दिलं आहे. इथं आम्हाला एस पी साहेबांनी आश्वासन दिले की लवकरात लवकर कारवाई होईल आणि जे काय आरोपी आहेत त्यांना तातडीने जेलमध्ये टाकण्यात येईल असं त्यांनी आम्हाला आता सांगितलेलं आहे. तर आमचा आमचा पूर्ण प्रशासनावर विश्वास आहे, या गोष्टी करेल आणि लहुजी सेना आमच्यासोबत आहे, त्याबद्दल किरण भाऊ यांचे मनापासून धन्यवाद.
तुमचं नाव?
माझं नाव लता अनिल साळवे. मी राहणार अ, पारनेर तालुक्यातील जवळा गाव येथे मी राहत आहे आणि माझ्यावर अत्याचार अन्याय झालेला आहे, त्याच्यावर मला न्याय पाहिजे. किरण दादानी मला हा न्याय मिळवून द्यावा हीच माझी अपेक्षा.